मकर राशि, हा महिना आपल्यासाठी चढ उतारांनी भरलेला आहे. विवाहितांचे वैवाहिक जीवन सुखद होऊन आपण आपल्या जीवनाचा आनंद घेऊ शकाल. प्रेमीजनांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. आपण आपल्या प्रेमिकेवर मनापासून प्रेमाचा वर्षाव कराल व त्यामुळे आपले प्रणय नाते अधिक दृढ होईल. नोकरी करणारे व्यक्ती आपल्या कामाच्या बाबतीत गंभीर होतील व त्यांचे त्यांना चांगले परिणामसुद्धा मिळतील. असे असले तरी विरोधकांपासून सावध राहावे. व्यापाऱ्यांसाठी हा महिना सामान्यच आहे. त्यांच्या कामात तेजी येईल व त्यामुळे त्यांना गुंतवणुकीवर लक्ष द्यावे लागेल. या महिन्यात विद्यार्थी अभ्यासाचा आनंद लुटू शकतील. ते प्रत्येक विषयावर सहजपणे पकड बनवू शकतील व त्यामुळे त्यांना चांगले नामही मिळतील. ह्या महिन्यात आपणास आपल्या प्रकृतीची काळजी घ्यावी लागेल. ऋतुमानातील बदलाचा त्रास होऊ नये म्हणून आपली दिनचर्या त्यास अनुकूल बनवावी. ह्या महिन्यातील दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे, पण प्रवासापूर्वी पूर्ण तयारी करावी. घाईघाईत कोठेही जाऊ नये, अन्यथा प्रवासादरम्यान मध्येच त्रास होऊ शकतो.